काकू.
काय रे?
मम्मीने भाजी मागितली या.
अरे भाजी मी काहीच केली नाही.
मग काय आमरस केलाय काय?
नाही अरे, अरे आंब किती महाग आहे, मला तर कोण आणायचंय आंब? हा काय आंबरस हे वय तेव्हा.
मग काय?
अरे हे बेसन आहे, बेसन चपाती बरोबर खायला केलंय मी बेसन.
द्या की मला थोडं.
बेसन?
हा.
अरे लय तिखट आहे बेसन, तू नाही खायचास.
द्या, मला आवडतं.
तिखट?
हा.
भांड आणलंस का?
हा.
दे इकडं. बारीकच भांड दिलं या मम्मीनी. जा घेऊन.
हे खावा तुम्ही, हे द्या इकडं.
अरे अरे थांब ए पोरा, अय अरे थांब सांडल. ए अरे मला एकच आंब्याचा केला होता आंबरस, अरे थोडं दे ए पोरा.